महिलांनी विशेष आभार मानलेत, काय सांगाल की काय नेमकं औचित्य आज साजलं?
आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे. कारण ही शेडसाठी गेल्या पाच महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे. ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे. पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारणीचं काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आवाहन केलं होतं आणि त्यांनी त्या आव्हानाची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे. आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल अशी मला असं मला वाटतं.
दीपेशजी, ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंबिवलीतून जास्त जात असतात, मग गरोदर महिला वगैरे असतील, वृद्ध असतील, शौचालय जे आहेत त्या त्याची कमतरता भासते स्टेशनवर आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते, गाड्या कमी सोडल्या जातात, यावर काही वेगळं आपण करणार?
नाही, आता बघा, एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे. स्टेशनवर होत असलेली गर्दी, महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत, पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी, कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय दोन जिने चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर हे शौचालय सुधारा, नाहीतर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे जे अ, पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत, तर अ, आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेलं की महिलांची खूप गैरसोय हो होत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून तेरा मिनिटांची आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल बारह बजकर तेरह मिनट की आसनगाव जाने वाली धीमी लोकल है.
अ, टॉयलेट म्हणा, महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत. आणि आता हे जे पत्र्याची शेड इथे घातलेली आहे रेल पाच नंबर प्लॅटफॉर्मला, तर अ, आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे, त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यां- आभार मानतो. रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून
आजचा जो आमचा उपक्रम जो झालेला आहे तो आज अ, एक विशेष वैशिष्ट्य आहे की अ, मराठी भा भाषा दिन आहे आज, त्याच्याच अ, निमित्त आज आम्ही हा जो उपक्रम घेतलेला आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच चार किनाऱ्या बाजू उभ रहा एक जलद गाडी जाणार आहे.
रेल्वे प्रशासनाचे पण आम्ही आभार मानतो आणि आमचे जिल्हा प्रमुख आहे आपले अ, दीपेश म्हात्रे साहेब आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही सगळे मनापासून आभार मानतो.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच के किनारे पर खड़े रहिए.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये जलद गाड़ी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे जे अ, पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत, तर अ, आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेलं की महिलांची खूप गैरसोय हो होत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून तेरा मिनिटांची आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल बारह बजकर तेरह मिनट की आसनगाव जाने वाली धीमी लोकल है.
अ, टॉयलेट म्हणा, महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत. आणि आता हे जे पत्र्याची शेड इथे घातलेली आहे रेल पाच नंबर प्लॅटफॉर्मला, तर अ, आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे, त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यां- आभार मानतो. रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून.
आजचा जो आमचा उपक्रम जो झालेला आहे तो.